केसांपासून हृदयापर्यंत गुडघेदुखी, सांधेदुखींवर अतिशय रामबाण उपाय म्हणजे जवस. आपण असंही सोपमध्ये टाकून, बडीशोपमध्ये टाकून खातो आणि आज त्याची chutney बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक असं जवस आहे. आपण हिवाळ्यामध्ये अवश्य एक चमचा तरी जवस खायलाच हवं. असंही तुम्ही भाजून मीठ टाकून खाऊ शकता किंवा असं चटपटीत chutney करून खाऊ शकता. एक वाटीभर मी जवस घेतलं आहे. जवसाला भाजून घ्यायचं आहे. आपण तेल नाही वापरलेलं. हे पहा, जवस जसं तडतडतं त्यानंतर तुम्ही लगेचच काढून घ्या. म्हणजे खूप जास्त काळपट झालं तर chutney कडू लागेल. हलकं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जवस काढून थंड करून घेऊया. शेंगदाणे आणि सुकं खोबरं, शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजायला सारखाच वेळ लागतो म्हणून आपण एकत्र भाजलं आहे. शेंगदाणे मध्येही तेल असतं आणि सुक्या खोबऱ्यातही भरपूर तेल असतं. हिवाळ्यामध्येही अशा चटण्या नक्की खायलाच हव्यात, भातासोबत, पराठ्यांसोबत. ही chutney महिनाभर टिकते. आता शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून झालं आहे, ह्यालाही थंड करून घेऊया. लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता केसांसाठी खूप उपयोगी आहे. जसं आपण कढीपत्त्याचं तेल वगैरे बनवतो, केसांच्या आरोग्यासाठी कढीपत्ता फायदेशीर आहे. कढीपत्ता आपण घेतला आहे, त्याला हलकं भाजून घ्या आणि त्यात लसूणही घेतला आहे. लसूण आणि कढीपत्ता भाजून घेतल्यानंतर मी तीळ टाकलेत शेवटी, कारण कढई गरम आहे आणि तीळ भाजायला फार वेळ नाही लागत. गॅस बंद करून जरी तुम्ही तीळ भाजलात तरी तीळ भाजून जातात, फार वेळ नाही लागणार तीळ भाजायला. 1-2 मिनटं तीळ भाजून घेऊया. त्यात मी लाल मिरच्या वापरल्यात. तुम्हाला लाल तिखट वापरायचं तेही वापरू शकता किंवा लाल मिरची असेल तर तेही वापरू शकता. आपण दोन्ही वापरले. मी 3 ते 4 लाल मिरच्या घेतल्यात. त्याला हलकं भाजून घ्या, खूप जास्त भाजायची गरज नाही आहे. आणि तीळही जवसासारखे तडतडले की आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. हे सर्व साहित्य थंड करून घेऊया. हे पहा, जवस पूर्ण थंड झालं आहे. शेंगदाणे, जवस आणि बाकीचं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकले, अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चिंच टाकली तरीही चालेल, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ, ते पचनासाठी चांगलं असतं. रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल जास्त तर तुम्ही लाल मिरची पावडर नाही टाकलं तरीही चालेल, कारण आपण हे लाल मिरच्या वापरल्यात आणि परत लाल तिखट पण टाकलं आहे. आता हे मिक्सरला हलकं जाडसर वाटून घ्या. मस्त अशी तुमची पौष्टिक chutney तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.